एका बिलात दोन चिंबोऱ्या आहेत, त्यातली एक हे बघा काढलेली आहे. चावली का थोडी?
मेरला.
अरे रे रे. नमस्कार मित्रांनो, आपलं स्वागत आहे आपल्या Welshetkar Fishing Adventure या चॅनल. तर आज आपण आहोत चिंबोऱ्याना चिंबोऱ्या खायला आणि आपल्यासोबत आहे हा निरंतर आणि मित्रा तुझं नाव आहे?
नाही.
नैतिक.
हा नैतिक. तर बघूया आपल्याला किती चिंबोऱ्या भेटतात. तुम्हाला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा, तुम्हाला पुढे पुढे दाखवतो किती चिंबोऱ्या भेटतात आपल्याला ते. मँग्रोव्ह एरिया पूर्ण आणि मँग्रोव्हमध्ये आपण चिंबोऱ्या खणून काढणार आहोत बिलातून इकडे. आणि इकडे निरंतरला आजच्या दिवसातली पहिली चिंबोरी भेटलेली आहे. हा बघा.
त्याचा हात नाही का? दोघं आंग्रे दिलं बघ.
कधी हमें भी.
हा बघ, घाल हात घाल.
आणि आपला छोटा गडी बघा कसा बिलात घुसलाय, नैतिक भाई. आणि त्यांची चिंबोरी काढलेली आहे. ही बघा, दाखवा इकडं निरंतर, न- नैतिक दाखव. हे बघा आजच्या दिवसातली आपली पहिली चिंबोरी. छोट्या नैतिकने बघा कशी आपली बिलात हात घालूनच काढलेली आहे कुर्ली. दाखवतोय तो आपल्याला. हे काम वाटते तेवढं सोपं नसतं आणि हे छोट्या मुलाला तर अजून चॅलेंजिंग आहे.
भेटत.
कसली चाव चावली का थोडी?
तो मेरला.
अरे रे रे.
आता डायरेक्ट घुसलो आवतच डायरेक्ट इथं घुसल सांग.
नाही ते बघ, असं दोन हात घे.
बघा छोट्या मित्र आपल्या छोट्या मित्राच्या चावलेली आहे चिंबोरी बिलात हात घालून.
हम्म.
आणि बघा छोटासा असून घाबरत नाही चिंबोरी.
तेच कर. कुर्ले आहे.
नाही ताकद लावते.
अरे थांब.
वर डायरेक्ट डायरेक्ट इथं ये, इथं सुकव टाक.
थांब.
हा नाही
हे बघा चिंबोरी आपल्या मित्राच्या चांगलीच चावली.
कुर्ली
आपला तर निरंतर बिलामध्ये हात टाकलेला आहे डायरेक्ट.
माझ्या हातालाच नाही लागली.
आकड्यांनी पहिला काढत होता, आकड्यांनी अनिकेत तर हात टाकलाय.
हा ती बसली आहे पुन्हा.
दुसरी चिंबोरी भेटली आहे आपल्याला. ही कुर्ली आहे, मस्त भरलेली, कवटाने भरलेली कुर्ली आहे. हे बघा, हे बघा बॅक टू बॅक आपल्या निरंतरने पण चिंबोऱ्या काढलेल्या आहेत.
आपल्या बारक्या चिंबोरे हो, नैतिकच्या मोठ्या.
दाखव.
हम्म.
बघा आपल्या निरंतरने पण एक मस्त चिंबोरा काढलेला आहे, डेंगे आहे. हा बघा,
अशी करे
हे बघा आपला छोटा नैतिक आणखीन एक चिंबोरी काढताना बघूया.
चालू आहे कशी.
हं, चालेल.
फादर पण असा त्यांचा आहे.
हं. हे बघा, ते काढलेले आहे आणि आपल्या छोट्या नैतिकने चिंबोरी बिळातून काढण्यामध्ये एक्सपर्ट आहे नैतिक.
इथं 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 फेक.
हे बघा कस डेंग्या बघा किती मोठा आहे, मस्त.
डेंगे आहे.
दोन अंगरे मारे.
हा बघा, दहा मिनिटाच्या अथक प्रयासानंतर चिंबोरा आता बाहेर येतोय. पहिले आपण या बिलातून कोरली काढली होती आणि आता त्याच बिलातून दुसरा ढेंग्या चिंबोरा बाहेर येतोय.
काय बोलतोस?
हम्म, एका बिलात तीन आहेत वाटतं.
चमत्कारच झालाय. काय आहे?
या काही हाय.
आहे ना, एका बिलात तीन तीन. तो बघ त्याचा आंगरा पण निघाला मोठ्याचा.
एक आंगरा आहे. आई सवलीचा.
हा बघ, आणि हा तिसरा आंगरा आला बघा.
अरे दोन आंगरे. अरे
एका बिलात तीन तीन चिंबोरे. हा एका बिलातला तिसरा चिंबोरा बघा. एका बिलात आपल्याला तीन तीन चिंबोरे भेटले. हं? हे बघा,
आलेली जाते हंबुली.
इथं निरंतरला एका बिलात चिंबोरी दिसलेली आहे. चालू आहे काढण्याचं काम चिंबोरी बिलातून.
बघू शकता मित्रांनो किती मँग्रोव्हचं किती छान दाट जंगल आहे आणि अशा दाट जंगलात येऊन चिंबोऱ्यांचे पिल्लं काढण्याचं काम चालू आहे. हे बघा, हे बघा मित्रांनो, किती मस्त डेंगे आहे आपल्याला भेटलेला.
नको.
हा बघा साईजच बघा. आणि आणखीन एक चिंबोरी आपल्याला भेटलेली आहे. बिल एका साईडला जाऊन दुसऱ्या साईडला निघलेलं आहे.
भेटला ना.
भेटली चिंबोरी कुठं? आणि दात कसं
हा बघा आपला छोटासा सावली पुन्हा
गेलाय तिने. नाही
आलं चावली तरी सोरा चावली तू.
चावले ना आता. और पाय वाटतंय.
हा
जोर पाय,
वाटते, मला पण वाटते तेच.
गप रे.
हां,
जोर पाय. त्या वेगळं चांगलं सोडला. हे फक्त ते करते पहिले.
एका बिलात दोन चिंबोऱ्या आहेत, त्यातली एक हे बघा काढलेली आहे आपल्या मित्राने, नैतिकने काढलेली आहे बघा.
बघे
आणि आता दुसरी एक काढायला त्याने पुन्हा हात घातला आहे.
डेंगे आहे,
टेंगे
ही कुर्ली निघाली आणि तो चावते.
डेंगे आहे, डेंगे आहे.
हे मेंढी, या झाडाला मेंढी बोलतात. हे मेंढीचे काटे आहेत ना, हे जबरदस्त आपल्या पायाला लागतात.
चिंबुरे असेल त्याच्यात.
आणि बघा हा नैतिक सध्या चिंबोरी काढत आहे. आणि बघा आपल्याला किती चिंबोऱ्या भेटल्यात आतापर्यंत. एवढ्या चिंबोऱ्या आपण काढलेल्या आहेत. हे बघा.
त्याला बोलतच खरा पण लागते चावतेच होते.
आणि बघा पुन्हा एकदा छोटा आपला नैतिक फॉर्ममध्ये आहे. एका बिलात हात घालून चिंबोरी काढण्याच्या तयारीत. काय
चावल नाही पाहिजे बोलतो. मोठे आहे का?
नाही कुर्ली असेल.
त्याच्या सांगण्यावरून ती कुर्ली चिंबोरी वाटते. बघू भेटल्यावर समजा.
लागलं शिंगरा दिली
अरे शिंगराने तोडलेला आहे तिने.
कुर्ले कुर्ले आहे, कुर्ले आहे.
नाही
सोरला असता आता बिल मला निघत
परत आलं.
परत आली. आई सोडे हाणली बघ अशी.
हे बघा कशी काढली चिंबोरी.
शिंगरा एक शिंगरा
बघ निरंतर दाखव, कुर्ली चिंबोरी आहे बघा किती मस्त.
माहित.
उरली.
तर चला मित्रांनो, आजची व्हिडिओ आपली झालेली आहे. आपल्याला चिम ज्या चिंबोऱ्या भेटल्यात किती त्या तुम्हाला पुन्हा एकदा दाखवतो आणि व्हिडिओ कशी वाटली ती नक्की कमेंट करून सांगा आणि लाईक करा आपल्या चॅनलला, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा जर काही सब सबस्क्राईब केलेलं नसेल तर.
हा सवली चांगला असता.
हे बघा आपल्या चिंबोऱ्या.
राहुलदा बघील आता.
हो.
याला कर नरम आहे तो त्याला नरम आहे तो.
हम्म. हा काटे आहे ती अंदा तिशा. माझा एक काटे आहे ना ती.
या बघा आपल्याला एवढ्या चिंबोऱ्या भेटलेल्या आहेत, पूर्ण आखी भरलेली आहे आपल्या चिंबोऱ्याने. हे बघा एवढ्या चिंबोऱ्या भेटल्यात आपल्याला. आणि मित्रांनो आपल्या आता चिंबोऱ्या खणून झालेल्या आहेत आणि बघा ह्या हे दाखवतो तुम्हाला चिंबोऱ्या. एक मिनटं चालू ठेवा.